मुंबई महापालिका निवडणुकीच्या पूर्वी एक महत्त्वाची निवडणूक मुंबईमध्ये पार पडते, ती म्हणजे बेस्टच्या पतपेढीची. आणि या निवडणुकीमध्ये अनेक महत्त्वाची राजकीय समीकरणं जुळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. एका बाजूला Raj Thackeray आणि uddhav thackeray एकत्र पद्धतीने निवडणूक लढवण्याचं ठरवलंय, तर दुसऱ्या बाजूला भाजप शिवसेनेसह एकूण पाच संघटनांच्या वतीने एक पॅनल राज आणि उद्धव यांच्या संघटनेला चॅलेंज देताना आपल्याला पाहायला मिळेल. आपल्यासोबत भाजपचे आमदार प्रसाद लाड आहेत. लाडसाहेब, खरं तर महत्त्वाची निवडणूक मानली जाते बेस्टच्या पतपेढीची. भाजप शिवसेना सुद्धा एकत्र लढतंय असं देखील कळतंय. नेमका काय स्टँड आहे Mahayuti चा?
नाही, यामध्ये आमच्या स्वतःच्या काही युनियन्स आम्ही बी एस टीमध्ये चालवतो, ज्यामध्ये श्रमिक उत्कर्ष सभा ही माझी युनियन आहे, ज्याचा मी अध्यक्ष आहे. प्रवीण दरेकरजी माझे सल्लागार आहेत. नारायण राणे साहेबांची नितेश राणेची युनियन चालवतात, ती समर्थ कामगार सेना आहे. किरण पाव पावसकरांची अखिल भारतीय कामगार सेना आहे. त्यानंतर एस सी एस टी महासंघाची युनियन आहे आणि बहुजन महासंघ जे कैलासवासी मनोज संसारेचे आहे. अशा अनेक संघटना मिळून आम्ही एकत्रपणे काम करतो. आम्ही सातत्याने पाहिलं, शहाऐंशी वर्षाच्या या पतपेढीचा इतिहास आहे. यामध्ये अनेक प्रकारचे भ्रष्टाचार या निव या पतपेढीच्या माध्यमातून केले गेले आणि स्वतः मुंबई जिल्हा बँकेमध्ये ह्या पतपेढीचं नेतृत्व मी स्वतः करतो. त्यामुळे अनेक पगारदार संस्थांचं नेतृत्व मी करत असताना माझ्या लक्षात आलं की ज्या पद्धतीमध्ये वारंवार उबाठा शिवसेनेची लोकं निवडून येत होती त्यावेळेला त्यांना विरोधकच नव्हते. शरदरावांच्या माध्यमातून विरोध करण्याचा प्रयत्न झाला, पण त्यानंतर शरदरावजी कैलासवासी झाले. त्यानंतर आता शशांकरावांनी देखील एक पॅनल टाकले. त्यामुळे ही ही निवडणूक बी एस टी कामगारांच्या हिताची निवडणूक आहे. साडेचार हजार कोटीच्या बँकेमध्ये किमान साठ सत्तर कोटीचा भ्रष्टाचार आत्तापर्यंत या लोकांनी केलेला आहे. तो भ्रष्टाचार जनतेसमोर आणायचा आम्ही काम करणार. श्रमिक उत्कर्ष सभेच्या माध्यमातून मी सातत्याने जनतेचे प्रश्न, सातशे लोकांना परमनंट करायचा प्रश्न असेल, कोविड भत्त्याचा प्रश्न असेल, प्रमोशनचा प्रश्न असेल, रोटेशनचा प्रश्न असेल, अनेक प्रश्न मी मार्गी लावले आणि मागच्या दीड दोन वर्षात जवळजवळ साडेपाच सहा हजारहून अधिक सदस्य संख्या ही माझ्या युनियनची झाली. राणेसाहेबांचे अनेक बी एस टी कर्मचाऱ्यांची त्यांनी कामं केली, अनेक लोकांना त्यांनी हात दिला, अनेक लोकांना नोकऱ्या दिल्या. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे देखील किरण पावसकर नेतृत्व करतायत, तिथे देखील अनेक पदाधिकारी आहेत. एस सी एस टी पदाधिकारी भयंकर आहेत, त्यांची संघटना आमच्याबरोबर आहे. त्यामुळे मला वाटतं की निवडणूक निश्चित चुरशीची होईल, पण आज जनतेला पर्याय हवा आहे आणि तो पर्याय द्यायचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
आपण पाहिलं असेल की मध्यंतरी तुमच्या नेतृत्वाखाली बेस्टच्या अनेक संघटनांचा भाजपमध्ये विलिनीकरण असेल किंवा शेकडोंच्या संख्येने त्यांनी भाजपमध्ये प्रवेश सुद्धा केला होता, आपण त्याला कव्हरेज सुद्धा दिलं होतं. या सगळ्या घडामोडींचा कुठेतरी परिणाम या निवडणुकीवर होईल असं वाटतं तुम्हाला? कारण ओव्हरऑल गेल्या काही दिवसांमध्ये बेस्ट संघटना असतील किंवा इतर काही संघटना असतील त्यांचा Mahayuti कडला जो ओढा आहे तो वाढलेला पाहायला मिळतोय.
नाही, कसं आहे की ॲक्च्युली स सहकाराची निवडणूक आहे. आम्ही सहकाराच्या निवडणुकीत राजकारण कधी पाहत नाही.
आम्ही मुंबई बँक जिल्हा बँकेची निवडणूक असेल, राज्य संघ असेल, हाऊसिंग फेडरेशन असेल, या सर्व निवडणुका आम्ही लढत असतो. यामध्ये राजकारणाचे जोडे बाजूला ठेवून निवडणुकीमध्ये कार्यकर्त्याला मानसन्मान मिळाला पाहिजे, कार्यकर्त्याचं काम झालं पाहिजे, या भावनेतून आम्ही दरेकरांच्या नेतृत्वात महाराष्ट्रात मुंबईत सहकार वाढवायचा प्रयत्न करतोय. यामध्ये शिवसेनेने ज्या पद्धतीमध्ये घुसखोरी करून लुटण्याचं काम केलं ते कुठेतरी थांबलं पाहिजे, ही माझी भावना आहे. आणि म्हणूनच युनियनच्या माध्यमातून आम्ही सहकार उत्कर्ष पॅनल एक तयार केलं आहे आणि ज्या माध्यमातून या सर्व नेतृत्वाशी चर्चा करून त्यांच्या सर्व लोकांना एकत्रितपणे घेऊन आम्ही चांगल्या प्रकारचं प्रशासन, सुशासन आणि पत पतसंस्था मोठी करण्याचं काम करू. मुंबई जिल्हा बँकेचा संचालक आणि प्रवीण दरेकर अध्यक्ष म्हणून आम्ही जवळजवळ या बँकेला सातशे कोटी रुपये दिले. आज जर अशा प्रकारचा भ्रष्टाचार जर हे करणार असेल तर तो सातशे कोटीचे देखील काय होईल ही चिंतेचा विषय मुंबईकरांच्या, मुंबई बँकेच्या सभासदांच्या डोक्यात देखील आहे. त्यामुळे हा भ्रष्टाचार कुठेतरी थांबला पाहिजे याची तक्रार देखील मी उद्या किंवा परवा रज डेप्युटी रजि जॉईंट रजिस्ट्रारला करणार आहे. त्याची चौकशीची मागणी मी मुख्यमंत्र्यांकडे करणार आहे. आणि अशा प्रकारचा भ्रष्टाचार मुंबईमध्ये जो महापालिकेत केला, मिठी नदीच्या गाळात केला, मिठी नदीमध्ये केला, रस्त्यांमध्ये केला, उंदरांमध्ये केला, आता बँकांमध्ये देखील हा भ्रष्टाचार फोफावत चालला, हा थांबवण्याचा आमचा प्रयत्न आहे.
शेवटचे दोन प्रश्न. खरं तर बाळा नांदगावकरांनी काल झी चोवीस तासला एक मुलाखत दिली. त्यांचं असं म्हणणं आहे की कुठेतरी ठाकरे बंधू एकत्र येत आहेत म्हणून सरकारकडनं काही मुद्दे काढले जात आहेत जाणीवपूर्वक, मुद्दा लक्ष भरकटवण्यासाठी, म्हणजे मराठी अस्मितेचा मुद्दा असेल किंवा मीरा रोडमध्ये जे प्रकार घडले तर ठाकरे बंधू एकत्र येत आहेत म्हणून सरकारकडनं या गोष्टी केल्या जातात असं त्यांचं म्हणणं आहे, ठाकरेंचा प्रभाव रोखण्यासाठी.
बाळा नांदगावकर आमचे चांगले मित्र आहेत, परंतु मी नांदगावकर साहेबांना एकच सांगू इच्छितो, मराठीचा मुद्दा पुढे घेण्याचा अधिकार उद्धव ठाकरेच्या उबाठा सेनेला नाहीच आहे. ज्यांनी मराठीच्या मुद्द्यावरती शिवसेना प्रमुख कैलासवासी बाळासाहेबांच्या आशीर्वादाने ज्या मराठी माणसाला मोठं करण्याचं काम केलं, त्या मराठी माणसाला मुंबई बाहेर जर काढायचं कोणी काम केलं असेल तर ते उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी केलं. कोकणातल्या मराठी माणसाचा विल्हेवाट जर कोणी लावली असेल तर ती उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी केली. आणि मग निवडणुका आल्या की त्यांचे दोन तीन तुंतुने आहेत, मुंबई तोडणार, गुजरातला देणार, मराठी माणसावर अन्याय. मराठी माणसाचा काय ठेका उद्धव ठाकरेंनी एकट्याने घेतला आहे का? माझी नांदगावकर साहेबांना विनंती आहे, अजून लग्न झालेलं नाही, आता फक्त लगीन गाठ बांधली आहे, टीका पण लावला नाही. त्यामुळे नांदगावकर साहेबांनी फार उत्साही होऊ नये. उद्धव साहेब ठाकरेंचा स्वभाव हा सन्माननीय Raj Thackeray साहेबांना माहिती आहे, त्यामुळे हे जोपर्यंत घडत नाही तोपर्यंत काही नाही. आणि झालं तरी Mahayuti सक्षम आहे, Mahayuti ताकदीने लढेल आणि निश्चितपणे मुंबईवरती Mahayuti चा महापौर बसेल.
एक शेवटचा प्रश्न, खरं तर त्याची दोन दिवसापासून खूप चर्चा आहे. राहुल गांधींनी पत्रकार परिषद घेतली, त्यांनी असं म्हटलं की देशातल्या निवडणुका एक एका पद्धतीनं मॅनेज झालेल्या आहेत, अनेक मतदारसंघांमध्ये लोकसभेच्या काळात, विधानसभेच्या काळात हा प्रकार घडला. शरद पवारांनी त्याला कुठेतरी दुजोरा दिला. त्यांचं देखील म्हणणं होतं की दोन व्यक्ती मला विधानसभेच्या काळात येऊन भेटल्या, प्रश्न असा उपस्थित केला जातोय की खरंच अशा पद्धतीनं काही घडलं का? आणि क्रमांक दोन, जर शरद पवार आणि राहुल गांधींना अशा पद्धतीनं दोन व्यक्ती भेटले असतील तर त्यांनी त्याची तक्रार का नाही केली, असा सुद्धा प्रश्न आता भाजप असेल किंवा इतरही काही पक्ष असतील त्यांच्याकडनं विचारला जातोय की असा जर कोणी फिक्सर भेटलाय तर त्याची लीगल तक्रार का नाही झाली?
मला खरं तर पवार साहेबांसारख्या ज्येष्ठ नेत्याची आता कीव यायला लागली. शरद पवारसारख्या एका ज्येष्ठ नेत्याने अशा प्रकारचे आरोप करणं, जे राज्याचे मुख्यमंत्री राहिले, देशाचे संरक्षण मंत्री राहिले, केंद्रीय मंत्री म्हणून पंधरा वर्ष वीस वर्ष ज्यांनी काम केलं, आणि अशा प्रकारची व्यक्ती जेव्हा शरद पवारांना भेटते तेव्हा शरद पवार मला वाटतं आता मुंगेरी लाल की हसीन सपने पाहतायत का, हा प्रश्न देखील माझ्या मनात आहे. राहुल गांधीसारख्या एवढ्या येडपट माणसाच्या नादाला लागून जर शरद पवार अशा प्रकारच्या जर स्टेटमेंट देणार असेल तर हे हास्यास्पद आणि लज्जास्पद पण देखील आहे. कारण महाराष्ट्राने नव्हे तर देशाने पवार साहेबांचा नेहमी सन्मान केला आहे. पवार साहेबांच्या राजकीय बुद्धीचा आम्ही सगळ्यांनीच नेहमी सन्मानच केलेला आहे. आणि अशा प्रकारे जर शरद पवार साहेबांसारखा व्यक्ती जर बोलत असेल तर मला वाटतं त्यांच्या बुद्धीची कीव आल्यासारखी वाटते. त्यांनी खरं तर त्यांचा पराभव त्यांना अजून पचतच नाही, तो पराभव पचून घेतला पाहिजे आणि खऱ्या अर्थाने भविष्यात पुढे त्यांना आता काही भविष्य नाही हे देखील सत्यता समजून घेतली पाहिजे. आणि जनतेची दिशाभूल करण्यापेक्षा जी व्यक्ती तुम्हाला भेटायला आली, आता म्हणतात की आमच्याकडे त्याची नाव माहीत नाही, कोण होता माहीत नाही, मग जनतेला काय तुम्ही फसवायचं का? जनतेला काय तुम्ही बुद्धू समजता का?
दुसरी एक बाब अशी देखील आहे, अशी देखील माहिती समोर आली की पवार नंतर त्यांना राहुल गांधींकडे घेऊन गेले, त्यांनी ही सगळी गोष्ट राहुल गांधींना पण सांगितली, पण मग आमचं दोघांचं म्हणजे शरद पवारांचं आणि राहुल गांधींचं एकमत झालं की आपण या गोष्टी गोष्टीला हाताशी घ्यायचं नाही, आपण थेट जनतेत जायचं आणि निवडणूक लढवायची. त्यामुळे प्रश्न असा निर्माण झालाय की त्या व्यक्तींना राहुल गांधींकडे घेऊन जाण्यापेक्षा त्यांची तक्रार का करण्यात आली नाही आणि त्यांच्याकडे त्यांना राहुल गांधींकडे घेऊन का म्हणजे गेली शरद पवार, असा एक प्रश्न येतोय.
माझा माझा देखील तोच प्रतिप्रश्न आहे की शरद पवारसारख्या ज्येष्ठ माणसाने अशा बोगस लोकांना घेऊन राहुल गांधींकडे जाणं हेच कितपत योग्य आहे मी तुमच्या माध्यमातून विचारतो. प्रश्न दुसरा, जर ते राहुल गांधीला कडे गेले आणि राहुल गांधी म्हणतात की शरद पवार साहेबांनी आणलं पण माझ्याकडे त्यांचं नाव पत्ता नाही, आपल्या माहितीसाठी या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, नॅशनली राहुल गांधींना एस पी जीचं संरक्षण आहे, त्यामुळे राहुल गांधींना कोण भेटतं त्याची नोंद होते, त्याचे फोटो काढले जातात, त्याचे I card बनवले जातात, तर ते I card शोधायला पाहिजेत. निवडणुकीच्या आधी जर ते भेटले असतील तर विधानसभा निवडणुकीच्या एक महिना दोन महिन्याचा डेटा काढा म्हणा राहुल गांधीजींना आणि त्यांची तक्रार करा. दूध का दूध पाणी का पाणी होईल. आणि मी म्हणतो लोकल तक्रार करू नका, ही तक्रार सी बी आयकडे करा, देशद्रोही कृत्य असेल तर एन I एकडे करा. आणि राहुल गांधीमध्ये हिंमत असेल, शरद पवारांमध्ये हिंमत असेल तर त्या लोकांना समोर आणलं पाहिजे. आणि जनतेची दिशाभूल करून जसं संविधान बदलणार संविधान बदलणार, आता मतपेट्या हॅक करणार मतपेट्या हॅक करणार, ह्या गोष्टी आता बंद करा म्हणा. पराभव स्वीकारा, पराभव स्वीकारणं हा देखील मोठेपणा असतो, पवारांनी तो स्वीकारावा आणि राहुल गांधीसारख्या पोरकट माणसाच्या नादाला लागू नये हा माझा पवार साहेबांना विनंती वजा हात जोडून सल्ला आहे.
तर ते भाजपचे आमदार प्रसाद लाड ज्यांनी सांगितलं की राहुल गांधींसारख्या व्यक्तीच्या नादाला लागून पवार साहेबांनी अशा प्रकारची विधानं करू नयेत, पराभव मान्य करावा, त्यातही मोठेपण असतं. एस पी जीचं प्रोटेक्शन खऱ्या अर्थानं राहुल गांधींना, त्यामुळे त्यांना भेटणाऱ्या व्यक्तीची यादी सहजगत्या उपलब्ध होऊ शकते. त्यामुळे अशा प्रकारच्या पोरकट गोष्टींना पवारांनी पाठबळ देऊ नये. आणि त्यासोबतच बेस्टच्या निवडणुकीच्या संदर्भात जो मुद्दा आहे त्यामध्ये Mahayuti ठाकरेंच्या पॅनलला आव्हान देण्यासाठी तयार असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलंय. व्हिडिओ जर्नलिस्ट ओमप्रकाश सह मी ओम देशमुख, झी मीडिया, मुंबई.
Zee चोवीस तास.